नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता क्रिशनी घरातल्या सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले असतात आणि तो सगळ्यांना गिफ्ट देतो. तेव्हा मात्र आता अंकुश क्रिशला म्हणतो, काय रे, तू कोणासाठी काही आणलंय की नाही? तर आता लगेचच ती म्हणू लागते की दादा मला माहिती आहे त्यांनी माझ्यासाठी आणलंच असणार गिफ्ट. तर तेव्हा क्रिश म्हणतो, मी तुझ्यासाठी काही गिफ्ट आणलेलं नाही. तर राघू म्हणते, ठीक आहे, हरकत नाही, तू नेक्स्ट टाइम आण माझ्यासाठी गिफ्ट. त्यानंतरही क्रिश मात्र काही उत्तर देत नाही आणि तिथून निघून जातो. इकडे मात्र Aboli राघूला म्हणते, पण मी तुझ्यासाठी काहीतरी आणलेलं आहे, ते तू उद्या घाल बरं का. तर आता राघू होकार देते आणि आता सगळ्यांसमोर चांगलं वागण्याचं नाटक करते. इकडे मात्र अंकुशला म्हणते, दादा मी आलेच. आणि तिथून ती जात असताना मात्र ती मागे वळून त्या मनवाकडे बघते आणि म्हणते की ह्या मनवाला तर आता मी बघणारच आहे, हिची जास्त काळजी आहे, ही जास्त जवळची झाली काय, कानामागून आली आणि तिखट झाली, बघतेच मी आता हिला चांगलाच धडा शिकवणार आहे. असं म्हणून आता ती रागातच तिथून निघून जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता Aboli मात्र बेडरूममध्ये जाते आणि ते गिफ्ट घेऊन बाहेर येऊ लागते. तेवढ्यात मात्र तिचं लक्ष आरशाकडे जातं. तर आरशामध्ये तिचीच सावली तिला दिसते, परंतु अगदी वेगळा भयानक चेहरा असतो आणि तो बघून मात्र आता Aboli जोरातच किंचाळते. इकडे मात्र घरातील सगळेजण तिथे धावत येतात. तेव्हा अंकुशला ती सांगू लागते घडलेला प्रकार, पण अंकुश म्हणतो, तू मागे एकदा वळून बघ, काहीच नाहीये आरशामध्ये. तेव्हा Aboli वळून बघते, परंतु कोणीच नसतं आरशात. इतक्यात मात्र तिथे एक साधू बाबा येतात आणि ते जोरातच ओरडून सांगतात की आता तुमच्या घरावर मोठं संकट येणार आहे आणि तुम्हाला दोघांना मिळून त्याला सामोरं जायचं आहे. पंचमहाभूतांचं संकट येणार आहे, नाहीतर तुम्ही जर त्याचा सामना केला नाही तर तुमचं अख्खं कुटुंब बर्बाद होईल. आणि हे ऐकून मात्र आता शिंदे कुटुंब खूपच हादरून जातं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.